हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? तर मजेत असलंच पाहिजे. तर थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ माझे 2-3 दिवस आले नाहीत. तर आजचा मेन टॉपिक आहे की ताई वजन स्टिक झालेलं आहे, खूप काय काय प्रयत्न करतोय पण वजन काही उतरतच नाही आहे. असं होत नसतं, छोट्याशा बारीक चुका होत असतात, त्या आपल्या लक्षात येत नाहीत, त्यामुळेच आपलं वजन स्टिक होतं किंवा उतरत नाही. तर छोट्या छोट्या गोष्टी काय चुका होतात ज्या माझ्याकडून सुद्धा झालेल्या आहेत, पण ते तुम्ही करू नका. तर त्यातली पहिली गोष्ट आहे की रात्री उशिरा जेवणे. आपण खूप लेट जेवतो, 11 वाजता 12 वाजता जेवतो आणि लगेच झोपी जातो. तर काय होतंय, तर डायजेशन सिस्टीम आपली पूर्ण खराब होऊन जाते, कारण सकाळी मग पोट साफ होणारच नाही. कारण आपल्या जेवणात ते झोपेचा अंतर म्हणजे टायमिंग जे आहे ते 3 तासाचं टायमिंग पाहिजे. तर आपण काय करतो, जेवतोय आणि झोपतोय. तर नाही, जेवल्यानंतर आपण 3 तासाचा तर गॅप असलाच पाहिजे. त्यामुळे रात्री लवकर जेवणे, होईल तितकं 6:30 ते 7:30 पर्यंत तुम्ही जेवलंच पाहिजे. त्याच्यानंतर आहे की मोबाईल आणि TV. खूप लोकांना सवय असते, खूप लोकांना कशाला, मलाही तीच सवय होती की म्हणजे जेव्हा जेवत असते तेव्हा मोबाईल TV घ्यायचे. मिस्टर ओरडायचे, तू किती खातीयस, तुला ओळखतंय का, कळतंय का तुला, तर तू तर असं करू नकोस, तू किती खातीयस, 2चं 3 चपाती जात आहेत तुला मोबाईलच्या नादात, तर ते चुकीचं आहे. आणि तू चावून चावून पण खात नाहीस, त्याच्यामुळे तुला कळत नाही आहे की किती खाल्लं आणि किती ते डायजेशन झालं. त्यामुळंच आपण क्वांटिटीमध्ये ताट घ्यायचं, जेवढं खायचं ते सगळं घ्यायचं, मोबाईल TV घ्यायचं नाही आणि चावून चावून खायचं, जेणेकरून डायजेशन सिस्टीम छान होईल. खूप लोकांना सवय असते की रात्री एकदम वाटी भरून गोड गोड खायचं, तर नाही, रात्री आपण गोड खायचं नाही. म्हणजे सेम डायजेशन सिस्टीमला आपल्याला वेळ फार मिळत नाही, त्यामुळे रात्रीचं सहसा करून गोड खाणं बंद करा. नाश्त्याला वाटलं तर थोडंसं खावा, पण डाएटमध्ये तशी साखर खायचीच नसते. त्यामुळे जर वाटलं तर नाश्त्यामध्ये खरंच गरज आहे, खरंच वाटते की क्रेविंग्स, छोटा घास खायचा आहे, तर तुम्ही सकाळी घ्या, पण रात्री खायचा नाही. वेट लॉस जर्नीमध्ये आपण खूप एक मिस्टेक करतो, ते म्हणजे पाणी 3.5 ते 4 लिटर पाणी आपण अजिबात पित नाही. जे मीही तेच करायचे, पाणी पितच नव्हते, पाणी पित नव्हते, त्यामुळे वजन उतरतच नव्हतं. 8 दिवस गेले, 10 दिवस गेले, अरे माझं काय चुकतंय, का होतंय असं, माझं का वजन उतरत नाही आहे, असं परत आपल्याला टेन्शन यायला लागतंय. का तर छोट्याच अशा गोष्टी असतात, म्हणजेच पाणी, पाणी बरोबर पिलंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर आहे की मी जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते अजून कोण बघितले नसतील तर बघा, वेट लॉस journey आणि वेट लॉस ड्रिंक ते तुम्ही दररोज घेतलं पाहिजे, हे सुद्धा तुम्ही नक्कीच घ्या. आणि चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर Like, share and subscribe करायला विसरू नका. तुम्ही तर व्हिडिओ पाहता पण अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं दिसत नाही. अनेक लोकांना खूप सवयी असते की मिड नाईटला उठायचं आणि मस्तपैकी स्नॅक्स खायचे, म्हणजे कुरकुरे, चिप्स असं खायचं. नाही, 6:30 ते 7:30च्या दरम्यान पोटभर खावा. पोटभर म्हणजे अति पोटभर नाही, पण जितकं आपल्याला गरज आहे तितकंच खावा, जेणेकरून रात्री भूक लागणारच नाही. अशा पद्धतीने खायचं. आणि आहारात रात्रीच्या वेळी प्रोटीनयुक्त आहार समावेश करा, जेणेकरून रात्री अशी अचानक भूक लागायची वेळ तुम्हाला येणार नाही. आणि चावून चावूनसुद्धा तुम्ही खायचं आहे आणि मोबाईल टोटली बंद करायचा आहे, हे एक आहे. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, 7 ते 8 गोष्टी मी तुम्हाला आज सांगितल्या. त्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही चुका करू नका, जेणेकरून वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला फास्ट होईल. जेणेकरून माझ्या 8-8 दिवसमध्ये असे वाया जायचे का तर असलं काहीतरी मी करायचे आगाऊपणा, मग त्यामुळे ते मला मिस्टर ओरडायचे, तू नको असं करू, तू लक्ष दे, तू काय करतेस, काय चुकतेस, स्वतःला स्वतः अनालाइज करायला शिका, तेव्हाच आपली जर्नी खूप सुखकर आणि मस्त होणार आहे. कारण आपल्याला वेट लॉस लवकरात लवकर करायचा आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा आम्ही जसं केलं तसं नक्की करा. आणि अजून कोण माझी वेट लॉस journey जर पाहिली नसेल तर वेट लॉस जर्नीसुद्धा पहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा एका वर्षामध्ये 37 किलो वजन किंवा 40 किलो वजन तुमचं जे कमी करायचं टार्गेट आहे ते तुम्ही नक्की करू शकता. अजून काय तुमचे कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि खूप लोक व्हिडिओ पाहताय पण अजून सबस्क्राईब लाईक केलेलं दिसत नाही आहे, तर लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून मोटिवेशन मिळेल आणि अजून मी तुमच्यासाठी खूप माझी जर्नी मोठी आहे, एका दोन व्हिडिओमध्ये नाही संपणार, तर मी तुम्हाला शेअर नक्कीच करेन. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.